नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण आता बघूया, आपण सतरा तारखेला जी लेवल दिली होती, सतरा तारखेसाठी जी लेवल दिली होती त्याबद्दल आपण चर्चा करूया आणि मग आपण उद्यासाठी लेवल पाहूया. तर सतरा तारखेला जी लेवल दिली होती मी बावीस हजार चारशे तीस आणि बावीस हजार तीनशे तीस अशा दोन लेवल दिल्या होत्या आणि या वर्क झालेत की नाही हे आपण बघूया. आपण पहिल्यांदा लेवल इथं होते बावीस हजार चारशे तीस, बावीस हजार चारशे तीस आणि बावीस हजार तीनशे तीस ह्या दोन लेवल होत्या आपल्यासाठी महत्त्वाच्या. तर इथं मार्केट ओपन झाल्यानंतर इथं मार्केट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर बघितला तर या ठिकाणी बावीस हजार चारशे तीस जी लेवल दिलेली होती आपण, तिथून मार्केट अतिशय वरती गेलेलं आहे. म्हणजे ही वर्क लेवल झालेली आहे आपली आणि दररोज या लेवल वर्क होत आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने वर्क होतात. आणि जी दुसरी लेवल होती आपली बावीस हजार चारशे तीनशे तीस जी जी लेवल होती तिथं मार्केट आलं नाही, पण इथून सुद्धा बऱ्याच लोकांनी ट्रेड घेतला होता, कारण ही लेवल आपण दिली होती बावीस हजार तीनशे तीस. पण हा ट्रेड तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळालेला आहे आणि ब्रेकआउट झाल्यानंतर मार्केट इथूनच रिव्हर्ट झालेलं आहे, गॅपअप खूप चांगल्या पद्धतीनं वरती गेलेलं आहे. तर आता आपण पाहूया उद्या एकवीस मे साठीची लेवल. आज मार्केट वीस तारखेला इलेक्शनमुळं, मतदानामुळं आज सुट्टी होती आणि उद्या मंगळवार आहे आणि एकवीस मे साठी आपण उद्या मार्केट कसं असेल ते आपण पाहूया. तर मी या लेवल पहिल्यांदा काढून टाकतोय. उद्यासाठी जी लेवल आहे ती लेवल एक म्हणजे बावीस हजार ही जे ओप जो उद्या कालचा आजचा अठरा तारखेचा जो हाय आहे बावीस हजार पाचशे वीस हा मार्क करून घ्यायचा आहे आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला सुद्धा जाऊ शकतं, अपला जाऊ शकतं इथून किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. बावीस हजार पाचशे वीस ही लेवल घ्यायची आहे मार्क करून बावीस हजार पाचशे वीस. हां, त्यानंतर दुसरी नेक्स्ट जी लेवल आहे ती बावीस हजार सहाशेची लेवल आहे, बावीस हजार सहाशे ही एक लेवल घ्यायची आहे मार्क करून बावीस हजार सहाशे, कारण उद्या मार्केट गॅप अप होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वरची लेवल मी देतोय इथं बावीस हजार सहाशे ही लेवल घ्यायची आहे उद्यासाठी, बावीस हजार सहाशे. आणि इथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा अपला सुद्धा जाऊ शकतं, अपला जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा डाऊनला येऊ शकतं. म्हणजे दोन लेवल तुम्हाला दिलेले आहेत मी, बावीस हजार सहाशे आणि बावीस हजार पाचशे वीस. या दोन लेवल आपल्या चार्टवर ड्रॉ करून घ्यायचे आहेत. आता आपली बॅच चालू झालेली आहे मित्रांनो आणि नवीन बॅच जे आहे ते अजून थोडा अवधी आहे. तीन जूनपासून नवीन बॅच चालू होत आहेत. दोन बॅचेस असतात, सकाळी अकरा ते बारा आणि संध्याकाळी साडेसात ते साडेआठ. तर अजून खूप ॲडमिशनला वेळ आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या जे यूट्यूबचे व्हिडिओ असतात त्याच्यावर आधारित तुम्ही ट्रेडिंगला सुरुवात करू शकता, पैसे कमवायला सुरुवात करा. आपलं टेलिग्रामचं चॅनेल आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकताय. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.